नमस्कार, श्री Swami Samarth. पितृपक्षात पितरांना चुकूनही दाखवू नका. या 5 भाज्यांचा नैवेद्य घरावर ओढेल संकट, पितर होतील नाराज. चुकूनही हे 10 कामे करू नयेत. कंदमुळं खाऊ नका. हिंदू धर्मानुसार जमिनीखाली तयार होणाऱ्या भाज्याचा अर्थच कंदमुळाचे सेवन पितृपक्षात करू नये. कंदमुळामध्ये बटाटा, मुळा, रताळी यासारख्या भाज्यांचा समावेश आहे. 2. श्राद्धाच्या जेवणात देखील कंदमुळे असू नयेत. पितरांना देखील कंदमुळाचा नैवेद्य दाखवू नये, अन्यथा पितरांच्या रोषाला सामोरं जावं लागतं. लसूण, कांदा खाऊ नये. शास्त्रात म्हटलं गेलं की प्रत्येक खाद्यपदार्थाची सेवनाच्या माणसाच्या स्वभावावर आणि प्रकृतीवर, मानसिकतेवर परिणाम होतो. पितृपक्षात आहार आणि आचार हा सात्विक असावा असं शास्त्र सांगतं. जेवणात सतत लसूण कांदा वापरल्याने स्वभावात तापटपणा, चिडचिड वाढते. शास्त्रानुसार धार्मिक विधीनुसार तयार होणाऱ्या जेवणातही कांदा, लसूण यांचा वापर निषिद्ध आहे. म्हणूनच पितृपक्षात कांदा, लसूण खाणं टाळावं. मसूर डाळ. पितृपक्षात मसूर डाळ देखील खाऊ नये किंवा मसूर डाळीचा नैवेद्य देखील पितरांना दाखवू नये. तुम्हाला वडे वगैरे बनवायचे असतील तर तुम्ही इतर डाळीचा वापर करू शकता, परंतु मसूर डाळीचा वापर करू नये. चणे खाऊ नये. पितृपक्षात चणे खाणंही चुकीचं मानलं गेलं आहे. श्राद्धाच्या जेवणात चण्याच्या डाळीचा वापर करू नये. पितृपक्षात चण्याच्या डाळीची आमटी, चण्याच्या पिठापासून बनलेली मिठाई किंवा चण्याच्या पिठापासून बनलेले पदार्थ खाणं टाळावं. मांसाहार आणि दारूचं सेवन टाळावं. हिंदू धर्मशास्त्रात प्रथेनुसार पितृपक्षात मांसाहार किंवा अंड खाणं पूर्णपणे वर्ज्य आहे. दारू पिणं, विडी पिणं, सिगारेट ओढणं, तंबाखू खाणं या गोष्टी पितृपक्षात निषिद्ध आहे. त्यामुळे हा नियम पाळावा, अन्यथा घरावर ओढवेल संकट. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.